अब्दुललाट येथे पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोफत नोंदणी कॅम्प रविवारी. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथे पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने एक दिवसीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोंदणी कॅम्प रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते सायंकाळी पाच पर्यंत संत रोहिदास मंदिर येथे आयोजित करण्यात आला आहे. पोलीस मित्र असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या नियोजनानुसार या कॅम्पचे आयोजन पोलीस मित्र असोसिएशनचे जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप कदम व पार्वती महिला बचत गटाचे अध्यक्ष सविता दिलीप कदम यांनी केले आहे. अब्दुललाट गावातील तसेच भागातील महिलांनी जास्तीत जास्त नोंदणीसाठी सहभागी व्हावे असे आवाहन संपर्क प्रमुख दिलीप कदम व सविता कदम यांनी केले आहे. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी दिलीप कदम, अब्दुललाट.